आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज vartman.
आता राजेवाडी ते पिलीव रस्त्याचे काम लवकरच होणार.
प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा.
आता राजेवाडी ते पिलीव रस्त्याचे काम लवकरच होणार. राजेवाडी ते पिलीव रोडसाठी दोन कोटी मंजूर झाले असून दिनांक अठ्ठावीस सात दोन हजार चोवीस रोजी या कामाचे झाले भूमिपूजन. विधान परिषदेचे आमदार सन्माननीय गोपीचंद पडळकर साहेब यांच्या विशेष फंडातून राजेवाडी ते पिलीव हद्द कारखाना रोड व रस्त्यांसाठी विशेष निधी म्हणून दोन कोटी रुपये मंजूर झाले असून आज त्यांचे बंधुराज सांगली जिल्हा परिषदेचे समाज कल्याण सभापती माननीय ब्रह्मानंद पडळकर यांच्या हस्ते या रस्त्याचे भूमिपूजन झाले आहे. ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास युवा नेते तानाजी जरग, राहुल भैया पुजारी, संजय चांगन, पांडुरंग कोडलकर, बाळासाहेब माने, सरपंच प्रशांत शिरकांडे, शिवाजी वाघमारे, बाळासाहेब माने, विशाल हेगडेव, बाळासाहेब पाटील हे उपस्थित होते. तसेच माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली लवकरच अकलूज ते दिघंची, आटपाडी एस टी पिलीव बचेरी राजेवाडी मार्ग सुरू करण्यासाठी एस टी महामंडळकडे मागणी केली आहे, अशी माहिती आमच्या सांगोलाच्या प्रतिनिधींकडून देण्यात आली.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.